प्लॉटमधून डायरेक्ट बघितल्यानंतर थेट हायवे. हा आहे सातारा पुणे हायवे. लोकेशन आहे खेड. खेड एरियामध्ये जर तुम्ही दोन हजार सातशे पन्नास स्क्वेअर फूटचे जर दोन प्लॉट बघत असाल बंगला बांधण्यासाठी, तर तुमच्यासाठी एकदम उत्कृष्ट स्कीम आहे. सर्व्हिस रोड आहे हा. या सर्व्हिस रोडपासून आतील बाजूस हार्डली शंभर मीटर अंतरावरती आपल्याकडे दोन एन ए प्लॉट विक्रीसाठी आलेले आहेत. आस्क आहे चाळीस लाख रुपये पर प्लॉट. या ठिकाणी उभे प्लॉट आहेत या खांबापर्यंत, त्या झाडापासून इथपर्यंत असे उभे प्लॉट आहेत. सत्तावीसशे पन्नास स्क्वेअर फूटचा एक प्लॉट आहे मिडलपर्यंत अठरा मीटर आणि इकडे अठरा मीटर. मेन रोडपासून या अपार्टमेंटला चिकटून दहा मीटरचा इंटरनल रोड सोडलेला आहे व हाच रोड दहा मीटरचा पुढं त्या भिंतीपर्यंत जातो.